नमस्कार मित्रांनो, आज आपला विषय आहे financial planning. मित्रांनो, तुम्हाला असं कधी वाटलं का की तुमच्या पैशाचा योग्य वापर कसा करावा? तर चला जाणून घेऊया. आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहोत financial planning म्हणजे काय, financial planning का करायचं आणि financial planning कसं करायचं. मित्रांनो, फायनान्शियल प्लॅनिंगला मराठीत आर्थिक योजना म्हणतात. म्हणजे आपला इन्कम, खर्च आणि सेव्हिंग याचा व्यवस्थित योजनाबद्ध वापर करणे. या प्रक्रियेत तुम्ही तुमचे फायनान्शियल गोल पूर्ण करण्यासाठी योग्य मार्ग निवडता. पुढचा पॉईंट आहे की आपल्याला financial planning करणे का गरजेचे आहे. financial planning करण्याचे खूप फायदे आहे. त्यातला एक आहे तो म्हणजे सुरक्षित भविष्य. आर्थिक योजना तयार करून आपण आपले भविष्य सुरक्षित करू शकतो. आपण याद्वारे आपल्या भविष्यातील इमर्जन्सी प्रॉब्लेम आणि रिटायरमेंट नंतरची काळजी या गोष्टींचा सामना करू शकतो. financial planning करण्याचा दुसरा फायदा आहे आर्थिक स्थैर्य म्हणजे फायनान्शियल स्टॅबिलिटी. यात आपल्याला आपल्या वर्तमान खर्चांची पूर्तता करण्यास मदत मिळते. यात आपण आपले आर्थिक ध्येय प्राप्त करू शकतो, जसे की घर विकत घेणे, उच्च शिक्षण घेणे, लग्नाचा खर्च यासारखे अनेक खर्च जीवनात करावे लागतात. फायनान्शियल प्लॅनचे महत्त्व तर आपण समजून घेतले, पण ते कसे करायचे तर चला समजून घेऊया. यात 4 स्टेप्स आहेत. पहिली स्टेप्स म्हणजे इन्कम आणि एक्सपेन्सेसचे ॲनालिसिस. यामध्ये आपल्याला मंथली टोटल इन्कमची लिस्ट बनवावी लागेल, म्हणजे आपली सॅलरी, बोनस आणि इतर काही पॅसिव्ह इन्कम या सर्व उत्पन्नांची एक लिस्ट बनवावी लागेल. त्यानंतर आपल्याला खर्चाची एक लिस्ट बनवावी लागेल, ज्यात घरभाडे, खाण्यापिण्याचा खर्च, एज्युकेशनचा खर्च, प्रवासाचा खर्च अशा खूप गोष्टी आहेत. इन्कम आणि खर्चाची लिस्ट बनवल्यानंतर आपलं वैयक्तिक फायनान्शियल स्टेटमेंट आपल्याला मिळेल, त्याचं आपल्याला ॲनालिसिस करायचं आहे. आपल्या मंथली इन्कममधून खर्च वजा करता जी रक्कम शिल्लक राहते त्याची आपल्याला सेव्हिंग करायची आहे, जी आपली फायनान्शियल प्लॅनिंगमधील दुसरी स्टेप आहे. बचत करणे खूप महत्त्वाचे आहे. असे म्हटले जाते की आपल्या टोटल इन्कममधून 20% रक्कम सेव्ह झाली पाहिजे. उदाहरणार्थ, आपला टोटल मंथली इन्कम जर 1 लाख रुपये असेल तर त्यातील 20,000 रुपयांची बचत व्हायला हवी. सेव्हिंग आपल्या इमर्जन्सी सिच्युएशनमध्ये फार मदत करते. मित्रांनो, या बचत केलेल्या पैशाचं काय करायचं असे आपल्या मनात येईल, तर चला जाणून घेऊया फायनान्शियल प्लॅन तयार करण्याची तिसरी स्टेप, ती म्हणजे इन्व्हेस्टमेंट. इन्व्हेस्टमेंट का करायची? आपल्याला जर वेल्थ क्रिएट करायची असेल तर इन्व्हेस्टमेंटशिवाय पर्याय नाही. फायनान्शियल प्लॅनिंगमधील ही खूपच महत्त्वाची पायरी आहे. गुंतवणूक आपल्याकडील पैसे वाढवण्याचे काम करते, पण यात एका गोष्टीची काळजी घ्यावी लागेल, ती म्हणजे योग्य ठिकाणीच गुंतवणूक करणे गरजेचे आहे. फक्त गुंतवणूक करणेच महत्त्वाचे नाही, तर ती योग्य ठिकाणी करणे महत्त्वाचे आहे. पुढील येणाऱ्या व्हिडिओमध्ये आपण यावर डिटेल माहिती घेणारच आहोत.
पुढील आर्थिक योजनेतील चौथी स्टेप आहे रिस्क मॅनेजमेंट. आपण जर फायनान्शियल प्लॅनिंगसाठीच्या सर्व स्टेप फॉलो केल्या, आपण सेविंग केली, त्यानंतर गुंतवणूकही केली, परंतु एवढे करूनही आपल्या आयुष्यात एखादा इमर्जन्सी प्रॉब्लेम आला, जसे की मेडिकल इमर्जन्सी, म्हणजे स्वतःला किंवा कुटुंबातील एखाद्या व्यक्तीला अचानक हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करावे लागणे, अशा वेळी दवाखान्यात भरपूर खर्च होतो किंवा आपल्या वाहनाचा अपघात होऊन वाहनाचे नुकसान होणे, अशा अनेक प्रकारच्या रिस्क आहेत की ज्या आपल्या सेविंग आणि इन्व्हेस्टमेंटला त्रासदायक ठरू शकतात. अशा रिस्कला मॅनेज करण्यासाठी काही फायनान्शियल प्रोडक्ट आहे, याचा वापर आपल्याला करावा लागेल. उदाहरणार्थ टर्म इन्शुरन्स, हेल्थ इन्शुरन्स आणि कार इन्शुरन्स. आपण योग्य इन्शुरन्स कंपनीचा वापर करून फायनान्शियल रिस्क मिनिमाइज करू शकतो. तर मित्रांनो, आज आपण financial planning या विषयाबद्दल जाणून घेतले. फायनान्शियल नॉलेज देणे हाच या चॅनेलचा उद्देश आहे आणि म्हणून मी चॅनेलचे नाव फायनान्शियल क्लिनिक हे दिले आहे. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि इतरांनाही शेअर करा. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.